हाय, गुड मॉर्निंग. कशा सर्वजण? मजेत? आम्ही सुद्धा मजेत. हे बघा, आम्ही कुठं आलेलं आहे. कुठं म्हणजे काय, तुमच्या ओळखीचं असणारच घर, कारण की हे आहे माझ्या आईचं घर आणि माझी आई, ही माझी आई काय करते? गोबीची भाजी. गोबीच्या भाजीची तयारी सुरू आहे सकाळी सकाळी. तर म्हटलं चला, मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे आईच्या आवारामधील झाडे, माझ्या माहेरची झाडे म्हणून शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग काढलेला आहे एक, त्या ब्लॉगमध्ये. तर आज तसं काही राहिलेलं नाही आहे, कारण की खूप म्हणजे दुःख झालं मला. बघा, माझ्या आईच्या घरचे सर्व झाडं तोडलेले आहेत. इथं आता इथं खड्डा झाला. हे सीडीवरती जायची तुम्ही तर बघितलीच होती. तर हे बघा, इथं पण खड्डा केला आणि इथं पण. आणि हे सर्व खड्डे कशासाठी, तर आईच्या घरचं घर बांधायचं आहे आता, म्हणजे पुन्हा खोल्या काढायच्या आहेत इथं बाजूला आवारामध्ये. इथं आपलं पेरूचं झाड होतं, इथं सीताफळचं झाड होतं, इथं लिंबूचं झाड होतं आणि या बाजूला मला वाटते कसलं झाड होतं, मोसंबीचं पण होतं, एक कढीपत्त्याचं होतं. तिकडं त्या बाजूला आंब्याचं झाड होतं, प्राजक्ताचं झाड होतं. तर सर्व मोकळं झालेलं आहे आणि जिकडं तिकडं मातीच माती, खड्डेच खड्डे. लोखंडसुद्धा आमच्या दादाने आणून ठेवलेलं आहे तिथं. आणि आता बांधकामाला सुरुवात होणार आता थोडासा. काय पाहिजे? हा ठेव, हे घे कोलगेट. तर मग त्यासाठी सर्व मातीच माती आहे बघा जिकडं तिकडं. म्हणून आता सर्व झाडे गेली देवाघरी, काही हरकत नाही, आपण नवीन रोपे लावू. पण आता शिक लावता येणार नाही, कारण की चालायलाच जड जात आहे, पायाला सर्व खडे खडे माती माती होत आहे. हे बघा, छोटेसे रोपं थोडेसे राहिलेले. हां, नळ पण तुटला, पाईपलाईन पाण्याची. आणि इथले रोपं वगैरे सगळं गेले झाडं. इथं प्राजक्ताचं झाड खूप छान होतं, मस्त फुलं येत होते त्याला, सदाफुली होती. तर आता ही बाजू थोडीशी खाली राहणार, तर आपण इकडनं छानपैकी झाडं लावू पावसाळ्यामध्ये. पावसाळा तर सुरू झाला, पण आता थोडंसं हे सर्व पद्धतशीर झालं की पुढच्या महिन्यात छान पाऊस सुरू झाल्यानंतर तर बघू. तर मग तुम्ही आधीच्या म्हणजे माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये आहेच माझ्या माहेरची झाडे, तो ब्लॉग बघा. आणि त्यानंतर माझ्या माहेरची झाडे तोडली हा ब्लॉग बघा. तर चला मग, आजचा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि प्लीज आम्हाला सपोर्ट करा, कारण की माझं चॅनल आता मॉनिटाईज झालेलं आहे. तर तुमच्या सपोर्टमुळे मला बघू आता पेमेंट किती येते, काही माहिती तर नाही, पण पहिली पेमेंट आल्यानंतर मी तुमच्याशी नक्की शेअर करणार. आणि शेअर म्हणजे तुम्हाला देऊ तर शकणार नाही, पण तुम्हाला दाखवणार की किती पेमेंट आली. अजून वेळ आहे, तरी 1-2 महिना नक्की लागेल, कारण की अप्लाय केलेला आहे आपण. आता गुगल ॲक्सेसचं कार्ड येणारच, पटकनच येणार काही दिवसामध्ये. तर बघू ते खुशखबर कधी येणार म्हणून.
तर चला मग.
लवकरच येणार.
लवकरच येणार. आमची दीदी म्हणते लवकरच येणार. दात घासत आहे, आत्ताच उठली ती. तर सकाळ सकाळचा माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.